आपल्या सर्वांचा मित्र आदिवासी ठाकर समाज संघटनेचे अध्यक्ष सुरेशभाऊ पथवे यांच्या दसक्रियेच्या निमित्तानं त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, akole तालुका, संगमनेर, सिन्नर, जुन्नर, घोटी, गतपुरी, मुरबाड, संभाजीनगर अशा अनेक वेगवेगळ्या विभागातून आलेले सर्व कार्यकर्ते मंडळी, आपल्या akole तालुक्यातील आढळापट्टा, प्रवरापट्टा, मुळा विभाग, पठार भाग आणि चाळीसगाव डांगार या सर्व विभागातून आणि दोन्ही कळस परिसरातील सर्व एक प्रमुख कार्यकर्ते मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. या दसक्रियेच्या निमित्तानं ज्यांची सुंदर असं प्रवचन झालंय ते हरिभक्त परायण राजेंद्र महाराज सदगीर, उपस्थित सर्व शोककुल बंधू आणि भगिनीनो, खरं तर मित्रांनो, जो माणूस जन्माला येतो शेवटी त्याला एक ना एक दिवस जावं लागतं, पण तो जन्माला आल्यानंतर आपल्या काही जबाबदाऱ्या असतात त्या आपण पार पाडायच्या असतात. आणि म्हणून सुरेश भाऊंनी त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या सर्वांसाठी जे जे काही करणं अपेक्षित होतं मला वाटतं त्यानं आपल्या सर्वांसाठी केलं. अनेक वर्ष 2011 पासून तर 2024 पर्यंत महाराज आम्ही सर्वजण सोबत राहिलो. या तालुक्यामध्ये सुरेश भाऊंचं प्रचंड मोठं नाव होतं. नुसतं अकोला नाही तर महाराष्ट्रातल्या 9 जिल्ह्यांमध्ये आणि बाकी 26 ते 30 तालुक्यांमध्ये एक सुरेश भाऊंचं एक चांगल्या प्रकारचं नाव या निमित्तानं झालं होतं. या तालुक्यातला आदिवासी ठाकर समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि म्हणून त्याला एक चांगल्या प्रकारचं नावरूप या सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आलं. 2011 आणि 2012 नंतरचा आमचा हा सगळा प्रवास सुरू झाला. आमचं सर्वांचं स्वप्न होतं का आपण ज्या समाजात जन्माला आलोय तो आपला समाज राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या हा मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. राजकारणाच्या वेगवेगळ्या व्याख्या आपण सातत्यानं पाहत असतो, पण तेव्हाचे दिवस आम्हाला या निमित्तानं आठवत आहे. जालेंद्र भाऊ तो पण वाट्यानं जमीन करायचा आणि आम्ही सुद्धा वाट्यानं जमीन करायचो. योगायोगानं आमची भेट झाली आणि आम्ही दोघांनी किंवा अजून काही बाकी कार्यकर्ते होते, आम्ही ठरवून घेतलं की राजकारणाचा जर बारीक जर अभ्यास जर आपण जर केला तर गावचा पुढारी येतो आणि आपल्या वाडीतल्या एकाच माणसाला सांगतो की बाबा ही तुझी जबाबदारी, आता तू सगळे लोक एकत्र कर आणि निवडणूक असो किंवा एखादा कार्यक्रम असू द्या का ती जबाबदारी तुम्ही पार पाडा. आम्ही त्याच्यातलं मर्म शोधलं. गावातला एक माणूस येतो, फक्त सांगून जातो, सगळं करायला आपण राहतो. आणि म्हणून आम्ही असं ठरवून घेतलं का त्यांचं ऐकून करण्यापेक्षा जर आपण स्वतःच्या मनानं आपण जर केलं तर मला वाटतं आपण सुद्धा कार्यकर्ते म्हणून पुढं येऊ. तेव्हापासून आम्ही हे एक मर्म शोधलं आणि घराघरामध्ये, गावागावांमध्ये, वाड्या वस्त्यांवर जाऊन या तालुक्यामध्ये एक प्रचंड मोठं संघटन या माध्यमातून आम्ही उभं केलं. खरं तर या तालुक्यातलं, ह्या मतदारसंघातलं असं एक गाव नाही का त्या गावामध्ये आणि त्या घरामध्ये सुरेश भाऊ आमच्या माध्यमातून तिथं गेला नाही. इकडे हिवरगाव डोंगरगावपासून तर बिताक्यापर्यंत आणि तिकडे बारीपासून तर ह्या कळसपर्यंत, पलीकडच्या कळसपासून तर घाटघरपर्यंत आणि तिकडल्या कुमशेतपासून तर इकडं साकूर, नांदूर खंदळमा आणि आभाळवाडी, फोपसंडी, ब्राह्मणवाडा या सगळ्या भागांमध्ये या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं नाव सुरेश भाऊंचं या निमित्तानं झालं. हळूहळू हळूहळू राजकीय सामाजिकदृष्ट्या आमचा प्रवास चांगला होत गेला आणि मग ह्या तालुक्यामध्ये प्रामुख्याने मोठमोठी समाजातील जे काही घटक आहे ते प्रत्येक समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा एक आपल्याला चेहरा हा या निमित्तानं तयार करायचा आहे म्हणून आम्ही ठाकर समाजाची जबाबदारी सुरेश भाऊवर दिली. आम्ही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या. आमची परिस्थिती पूर्वीपासून हालाकीची, आम्हाला इथं राजकीय नेत्यांसारखं सामदाम दंडभेद आमच्याकडे कधी येणार पण नाही, तो आमचा विषय पण नाही. आणि म्हणून जर समजा आपण प्रत्येक समाजातला चेहरा ओपन जर केला तर विरोधक ते माणसं फोडतील, आपल्याला तोटा होईल. आणि म्हणून ठाकर समाजाचं एक चांगलं संघटन आम्ही उभं केलं. आणि जेव्हा आम्हाला विश्वास पटला की आता किती कोणी काय प्रयत्न केले पण तो ठाकर समाज आता आपल्यापासून लांब जाणार नाही, म्हणून सुरेश भाऊला आम्ही ओपन केलं की आता ठाकर समाजाची धुरा तुमच्या खांद्यावर देतो, तुम्ही ते सांभाळा. बाकी इतर समाजामध्ये आपण वेगळ्या पद्धतीनं लक्ष दिलं. परंतु ही भीती होती आम्हाला की एखादा माणूस जेव्हा पुढे येतो त्याला फोडण्याचे प्रकार अनेक होतात आणि म्हणून सुरेश भाऊ फुटणार नाही म्हणून हा पत्ता आम्ही या तालुक्यातल्या एका समाजातून आम्ही तो पुढे काढला. गेली अनेक वर्ष तो आमच्यावर राहिला. सुरेश भाऊंची उंची किती होती या तालुक्यामध्ये मला वाटतं कमी लोकांना त्याची जाणीव असावी. त्याच्यामध्ये माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब असतील, वैभवरावजी पिचड साहेब असतील, आणि त्याच्यानंतर अशोकराव बांगरे, मग आपल्यासारखी जी काही वेगवेगळी मंडळी, मग समजा कैलासभाऊ वाकचौरे आहेत, जालिंदर भाऊ आहेत, तानाजी शेठ जोडके आहेत, सुरेशभाऊ गडाख, आनंदभाऊ वाकचौरे, या सगळ्यांना सुरेश भाऊंमध्ये किती क्षमता आहे ही त्याची जाणीव ह्या निमित्तानं झाली. अनेकदा तानाजी शेठ जोडगे, आनंदराव आणि कैलास भाऊंनी जेव्हा जेव्हा प्रयत्न केले तेव्हा तेव्हा सुरेश भाऊ त्यांच्यावर जायचा, पिचड साहेबांना भेटायचा, वैभवरावांना भेटायचा. तिथं गेल्यानंतर फोटो सेक्शन करायचे. महाराज मला लोक म्हणायचे, अहो साहेब तुमचा कार्यक्रम फुटला. मी म्हणलं असं कधीच होणार नाही, तो जाईल, फोटो काढील, सत्कार घेईल, पण त्याला जेव्हा वाटेल ना का मारुती मेंगाळ अडचणीत, तेव्हा तो पटकन निघून परत माझ्याकडे येईल. अशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा प्रवास आमचा सर्वांचा राहिला. एक उदाहरण <clears throat> जाता जाता देतो. पंचायत समितीची निवडणूक होती, कैलास भाऊ साक्षीला आहे, सुरेश भाऊ गडाख आहे, जालिंदर भाऊ या ठिकाणी आहे. पंचायत समितीचा सदस्य गोरख पत्वे हा त्याचा भाऊ आणि तो पिचड साहेबांच्या त्या गटातला गटनेता होता. सुरेश भाऊंची आणि आमची मैत्री इतकी भक्कम होती, आम्हाला सीटं कमी पडत होते. सुरेश भाऊला सांगितलं काही कर पण गटनेता आपल्याला फोडायचा आहे. त्याला कैलास भाऊन त्यांनी निवडून आणलं गोरख भाऊला, परंतु नातं फक्त आमचं मित्रत्वाचं होतं. सुरेश भाऊन सांगितलं ते काही हो, तुम्हाला काय मदत लागते ते आम्हाला सांगा, आम्ही ते करू. हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून प्रचंड मोठा त्याग करून सुरेश भाऊने तो गोरख भाऊ आमच्यावर दिला. त्याच्यानंतर आम्हाला यश अपयश त्या गोष्टी आपण सर्वांनी पाहिल्या. ही सगळी जुळवाजुळव चालू होती. तानाजी शेठ जोरगे कैलास भाऊन जर एकदा लक्ष घातलं का सुरेश भाऊ 5-10 मिनिटं व्हायबल व्हायचा, माझी पण गडबड व्हायची. नंतर ते सगळं जुळवाजुळव आम्ही करीत होतो. आम्ही गोरखन बाकीचे सदस्य घेऊन बाजीराव दराडेंनी जालेंद्र मायक जबाबदारी दिली, मी ते सदस्य घेऊन Sangamnerला एका ठिकाणी तिथं थांबलो. पहाटेला जोरगे साहेब आले आणि गोरखला घेऊन 7-7:30ला कळसमध्ये आले. मला 7-7:30ला फोन आला आणि तो गोरख गेला. मग मी सुरेश भाऊ फोन केला, सुरेश भाऊ गोरख आपला इथं दिसत नाही. मग सुरेश भाऊ परत चौकशी केली कुठं गेला, तर मला तो तानाजी शेठच्या गाडीमध्ये महेश भाऊ गोरख बसेल होता कळसमध्ये. आणि मी जेव्हा अकोल्यावरून इथं आलो तेव्हा सुरेश भाऊन माझ्या डोळ्यामध्ये ते अश्रू पाहिले, ते दुःख पाहिलं आणि सांगितलं गोरख काही कर, परंतु मित्राच्या नजरेत मित्र हा कमी होता कामा नये. गोरखने एका मिनिटात त्या गाडीतून उतरला आणि आमच्या गाडीमध्ये बसला. आम्ही परत त्याला घेऊन सभागृहामध्ये गेलो. अनेक उदाहरणं आहे, आमचा बाळू असेल, मावंजी, पोपट, बाकी अनेक कार्यकर्त्यांबरोबर एक हसून खेळून सुरेश भाऊ आमच्यामध्ये सर्वांमध्ये राहिला. आम्ही रोज 10 ते 15 वर्षे महेश भाऊ फुल टाईम या तालुक्यामध्ये आम्ही काम करत असलेली सगळी मंडळी. माझ्या गाडीमध्ये जे काही 4-5 लोक बसतात, 10 ते 15 वर्ष सुरेश भाऊ माझ्याबरोबर राहिला. रोज ते बिचारा सकाळी 7ला उठून अकोल्याला यायचा, रात्री 11-12ला परत तो घरी यायचा. म्हणजे फक्त झोपायलाच घरी असेल, परंतु पूर्ण आयुष्य सुरेश भाऊने हे आमच्या सर्वांच्या सानिध्यात घातलं. एकदा असंच रात्र 11-12 वाजले, तो मोटरसायकलीवर तिघजण इकडं आले. मला वाटतं राजू सावंत आणि अजून कोणतरी त्याला जोडी होता. इथं येताना त्यांच्या मागं बिबट्या लागला. सुरेश भाऊ गाडी चालवायला, गाडी बिचाऱ्याची एकदम खरमाडती, काय 20च्या स्पीडच्या पुढे काही पळत नव्हती. मागून बिबट्या लागला, गाडी पळत नव्हती त्यांची. मागून जो शेवटला राजू सावंत बसलेला होता तो इथं बसलेला आहे. अक्षरशः बिबट्याच्या ज्या जबाड्यातला जो काही हे त्याचा वारा आहे त्या जफड्याचा, तो एकाच्या पायाच्या हवा लागली आणि त्याचे केस टाईट झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी तो ॲडमिट केला आम्ही, इतका घाबरला. त्याच्यानंतर तो राजू परत आमच्यावर आला नाही. इतके संकट, अनेक संकट आले, परंतु सुरेश भाऊ खचला नाही. आम्ही म्हणायचो सुरेश भाऊ जर वाघानं आपल्या एखाद्या कार्यकर्त्यानं जर काही गडबड केली, या तालुक्यातलं एकही वाघ शिल्लक राहणार नाही. इतकी मोठी लय गप्पा टप्पा आमच्या सगळ्या व्हायच्या. नंतर मोटरसायकल यायचा, कुठं पेट्रोल संपायचं, कुठं गाडी बंद पाडायची, सगळे झटे चॅनल आम्ही हसून खेळून ते सगळे सांभाळले. नंतर थोडासा तो खचला, मग नंतर आम्ही स्विफ्ट गाडी महेश भाऊ आम्ही त्याला दिली. बस स्विफ्टला ॲव्हरेज किती आपल्याला माहिती, आमची परिस्थिती काही लय काही जोमाची ना, आम्ही एक वेळेस इकडं लाखाचे 2 लाख लोक करू, परंतु आमची आर्थिक परिस्थिती कधी सुधारणार नाही. त्याला आम्ही स्विफ्ट गाडी दिली महाराज. स्विफ्ट गाडी दिली का आम्ही त्याला सांगायचं, सुरेश भाऊ गाडीमध्ये डिझेल फक्त तू घरी जाशील परत अकोलेला येशील एवढंच डिझेल आहे, बाकी काही कुठं फिरू नको. परंतु आम्ही ड्रम तयार ठेवायचो. भाऊला सकाळी 7 वाजता फोन केला, भाऊ दहाव्याला जायचंय, गाडी लवकर घेऊन ये. भाऊ गाजरीचा वाड्या कुठं, तो गाजरीचा वाड्या आपल्याला अजूनही माहीत नाही. गाजरीच्या वाड्यात आला का फोन करायचा मावंजी भाऊला किंवा एखाद्या पोपटला किंवा भरतला, पोपट यायला ते डिझेलच संपलो बा. मग आमच्या ड्रम 5 लिटरचा तेवढ्यासाठी आम्ही घेऊन ठेवलेला आहे. आम्ही पंपावर जाणार, 5 लिटर डिझेल टाकणार, ते डिझेल परत घेऊन गाजरीच्या वाड्यात यायचो आणि ते डिझेल टाकून आम्ही दावे करायचो. इतका हा 10-15 वर्षाचा प्रवास आम्ही सर्वांनी केला. ठाकर समाज हा संघटित करण्यासाठी खूप अडचणी, म्हणजे एखाद्या कुंभाराला महेश भाऊ, जालेंद्र भाऊ मडकं घडवायला जितके कष्ट घ्यावे लागतात त्यापेक्षा आम्ही या ठाकर समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले. 2011-12चा काळ, मतदान जरी असलं ना इलेक्शन, तरी आपले लोक म्हणायचे ते इलेक्शन तुम्ही चुलीत घाला, आम्ही चाललो आमच्या कामावर, आमच्या शाळा गुरांक. त्या परिस्थितीतून समाज हा आपण एकत्र आणलेला आहे. आज akole जर एखादा कार्यक्रम जर घेतला तर 30-30 40-40 हजार लोक आपल्या समाजाची जमतात. याचं उदाहरण का प्रचंड संघर्षातून त्यागातून ही लोक आपण एकत्र केलेली आहे. एक प्रचंड मोठी जबाबदारी सुरेश भाऊंच्या खांद्यावर आपण त्या ठिकाणी दिलती. 10-15 वर्ष एकत्र राहिलो. त्याच्यानंतर 2-3 महिन्यापूर्वी सुरेश भाऊला थोडंसं पॅरालिसिसचा झटका आला. आम्हाला फोन केला का सुरेश भाऊला असं असं झालंय. म्हणजे मी काही ही गोष्ट नाकारत नाही जालेंद्र भाऊ, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे का माणसाला 2 अटॅक आले का महाराज माणूस तिसऱ्या अटॅकला जातो. मी ते नाकारत नाही, मी पण सुशिक्षित आहे. पण तो सुरेश भाऊंच्या बाबतीत महेश भाऊ जरा वेगळं घडलं. त्या माणसाला 3 अटॅक नाही, आमच्या माहितीप्रमाणे 10 ते 12 अटॅक पर्यंत या माणसावर प्रसंग येऊन गेलेत. अनेक ठिकाणी चक्कर येऊन पडला, त्याच्या घरच्यांनी दवाखान्यापर्यंत आणला, आम्ही तो क्लिअर केला आणि परत घरी पाठवला. असंच त्या दिवशी पॅरालिसिसचा पहिला 2-3 महिन्यापूर्वी झटका आला, भांडकुळे हॉस्पिटलला आणलं. रात्री 1-2 वाजता आम्ही दवाखान्यात नेलं, ट्रीटमेंट केली, मग शेंडीला महिनाभर ॲडमिट केलं. शेंडीनंतर नाशिकला सुरतच्या बाउंड्रीवर 1 महिना त्याची आम्ही ट्रीटमेंट केली. त्याच्यानंतर पोपट, मावंजी, भरत हे 2-3 आपले कार्यकर्ते सातत्यानं, मग कधी घोटी इगतपुरीला, कधी Sangamnerला, कधी मुरबाडला, म्हशाला, अशा अनेक विभागांमध्ये त्याला उपचार करण्यासाठी आपली सगळी लोकं शेवटच्या क्षणापर्यंत घेऊन जात होती. त्या दिवशी सुद्धा नशीब किती म्हणजे बेकार असं महाराज बघा, माणूस आता सगळ्यातून सावरलाय. म्हणजे महेश भाऊ पॅरालिसिसचा माणूस 3 महिन्यामध्ये कव्हर होऊ शकतो. मला वाटतं ही सुरेश भाऊंच्या मध्ये हा अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला. पॅरालिसिस गेला 2 महिने घरी होता, परंतु 3 महिन्यानंतर तो महाराज फिरत होता, गावात येत होता, चहा पाणी करत होता, आमच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला तो आमच्यावर होता. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाला होता, 9 ऑगस्टच्या प्रेसला आमच्यावर होता. मावंजी भाऊचा आम्ही वाढदिवस घातला, त्याच्या वाढदिवसाला सुद्धा तो येऊन बसला. म्हणजे त्याला असं वाटायला नको का बाबा मला आता एकटं सोडलंय, माझ्या ही वेळ आली म्हणून मला कोणी विचारत नाही, म्हणून आपण आहे त्या परिस्थितीमध्ये जालेंद्र भाऊ त्याला आम्ही गणपतीसारखं दोन्ही बाजून धरायचो आणि गाडीत बसवायचो. चालता येत नव्हतं तरी त्याला आम्ही कार्यक्रमाला घेऊन घेत गेलो किंवा त्याचे होप्स वाढवले आम्ही, आणि त्या होप्समुळं बिचारा इतक्या दिवस आपल्यामध्ये राहिला. त्या दिवशी असाच प्रकार घडला, वेळ निघून गेली होती. म्हणजे सकाळी तो कळसला गेला, सलाईन भरलं, थोडंसं त्रास होत होता, ECG केला जालेंद्र भाऊ, ECG normal आला म्हणून काय माणसानं बाकी काही चिंता केली नाही. कळसवरून आला आणि फक्त 2 मिनिटं घरी बसला आणि घरी त्याला हृदयविकाराच्या झटक्यानं प्रचंड मोठा अटॅक आला आणि त्या बिचाराचं निधन झालं. आमची एवढीच अपेक्षा होती का जी किमान इतक्या वेळा तो इकडे चक्कर येऊन पडला, दवाखान्यापर्यंत आला, आम्ही त्याला क्लिअर केलं. त्या दिवशी सुद्धा एवढा एवढा जीव जर घेऊन आमच्याकडे आला असताना तो चालत परत आम्ही कळसला आणला असता. इतका जीव हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना त्याच्यावर होता, परंतु दुर्दैवानं नशिबानं त्याला साथ दिली नाही. प्रचंड मोठं नाव सुरेश भाऊचं ह्या तालुक्यात आणि महाराष्ट्रातल्या 9 जिल्ह्यांमध्ये त्याचं राहिलं. एक चांगला माणूस आपल्यातून गेलाय, त्याची उणीव आपल्याला सातत्यानं भासत राहील. आपण सर्वजण त्याच्या ह्या दुःखामध्ये सहभागी आहे. गेली 10 दिवस ही सगळी कार्यकर्ते मंडळी एकदम झटून आहे. आज योग योग बघा महाराज, माणूस जेव्हा जन्माला येतो ना तेव्हा त्याचा मृत्यू लिहिलेला असतो. वैभव भाऊ सुरेश भाऊंचा आज दसक्रिया आहे, पण त्याचा वाढदिवस सुद्धा आज आहे. म्हणजे इतकी नियतीचा बघा खेळ कसा आहे, जो येतो शेवटी त्याला जायचंच आहे, परंतु माणसानं जाताना आयुष्यामध्ये काय केलं त्याची पावती आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून सुरेश भाऊने जे जे काय करायचं होतं ते आपल्या सर्वांसाठी केलंय. आपल्याला सुद्धा एक कार्यकर्ता मित्र म्हणून जे जे काय करायचं होतं शेवटच्या क्षणापर्यंत आपण मित्रांनो त्याच्यासाठी आपण केलं. कितीही काय केलं तर त्याच्यासाठी ते कमी पडल. माझ्या आयुष्यामध्ये मी जे काय माझं नाव या तालुक्यामध्ये झालंय त्यासाठी सुरेश भाऊंचा प्रचंड मोठा त्याग आहे. मी तर फाटका आहे, माझ्याकडून काय भेटणार नाही, परंतु इतके प्रलोभन आली त्याला, तू त्याला सोड, अमकं कर तमकं कर, तुला हे देतो ते देतो, परंतु बिचारानं कधी सत्ताधाऱ्यांच्या विरोधकांच्या भूलथापांना कधी बळी पडला नाही.
बळी पडला तो परमेश्वराच्या ह्या सगळ्या नीतीला. दुर्दैवानं तो आपल्यातून गेलाय, त्याचं दुःख आपल्या सर्वांना झालंय. मी आपल्या सर्वांच्या प्रती त्याला <clears throat> भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.